नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण ओल्या तुरीची मस्त झणझणीत आणि चटकदार अशी आमटी करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. या पद्धतीने केलेली तुरीची आमटी खूपच मस्त भन्नाट अशी होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ओल्या तुरीची आमटी करण्यासाठी इथे मी 1 वाटी तुरीचे दाणे घेतले आहेत. 4 ते 5 व्यक्तीसाठी आपण ही आमटी करणार आहोत. त्यासाठी 1 वाटी तुरीचे दाणे घेतले, त्यावरती थोडंसं तेल टाकलं आणि आता मस्त डाग पडेपर्यंत हे तुरीचे दाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, तुम्ही इथे बघू शकता तुरीचे दाणे मस्त असे भाजून झाले आहेत. आता ते काढून घेऊया. दाणे थोडेसे थंड झाले की मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि याचं जाडसर असं वाटण करायचं आहे. तर बघा, यामध्ये पाणी वगैरे काहीही न टाकता अशा पद्धतीचं जाडसर असं वाटण इथे मी करून घेतलं आहे. आमटी करण्यासाठी या कढईमध्ये आपण 2 पळी तेल टाकणार आहोत. तेल मस्त असं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी मस्त अशी तडतडली की यामध्ये पाव चमचा जिरे, 8 ते 10 कढीपत्त्याची पाने आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतला आहे तो टाकूया. आणि आता हा कांदा लालसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघा, आपला कांदा मस्त लालसर रंगाचा झालेला आहे. आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत 1 चिमूटभर हिंग आणि 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट. आलं आणि लसूण मी खलबत्त्यामध्येच ओबडधोबड ठेचून घेतला आहे. आता याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घेऊया. आलं लसूण टाकल्यानंतर व्यवस्थित असं परतून घेतलं. आता इथे एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कापून घातला आहे. टोमॅटो लवकर परतला जावा म्हणून यामध्ये किंचितसर मीठ घालायचं आणि टोमॅटो मस्त मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा. तर बघा, टोमॅटो मस्त असा परतून झाला आहे. टोमॅटो व्यवस्थित परतून झाला की बघा याच्या कडेने अशा पद्धतीने तेल सुटते. आता यामध्ये टाकूया कोरडे मसाले, अर्धा छोटा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद आणि लाल तिखट घातल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हळद आणि तिखट घातल्यानंतर व्यवस्थित परतून घेतलं. आता आपण यामध्ये टाकणार आहोत अर्धी ते पाऊण वाटी पाणी. इथे मी पाणी साधंच घेतलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा ते पाऊण चमचा धनेपूड आणि 1 चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथीने मस्त अशी चव येते आमटीला, त्यामुळे कसुरी मेथी असेल तर आवर्जून घाला. आता सगळ्या वस्तू व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या. त्याच्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर 2 मिनिटे हा मसाला शिजवून घ्यायचा. मीडियम गॅसवर 2 मिनिटे हा सगळा मसाला शिजवून घेतला. तुम्ही बघू शकता मसाला मस्त असा शिजलेला आहे, याला छान असं तेल सुटलेलं आहे. अशा पद्धतीने मसाला शिजवून घेतल्यामुळे भाजीची चव आणि रंग खूप छान येतो. आता यामध्ये तयार केलेलं जे दाण्याचं वाटण आहे ते टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
तुरीच्या दाण्याचं वाटण मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता आपण यामध्ये टाकणार आहोत पाणी. तर पाणी यामध्ये गरम करूनच घालायचं आहे. गरम पाण्यामुळे भाजीची चव आणि रंग खूप छान येतो, त्यामुळे भाजीमध्ये कधीही थंड पाणी घालायचं नाही. तर आवश्यकतेनुसार गरम पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत. ही तुरीच्या दाण्याची आमटी आपल्याला पातळसरच करायची आहे, कारण शिजल्यानंतर ती खूप घट्ट होते. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, ही आमटी इथे व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे आणि अशा पद्धतीने पातळसर अशी ही आमटी इथे करून घेतली आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर एक 3 ते 4 मिनिटे ही आमटी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मीडियम गॅसवर एक 3 ते 4 मिनिटे ही आमटी शिजवून घेतली. आमटीला मस्त अशी उकळी आलेली आहे. एक उकळी आल्यानंतर आमटी जास्त शिजवायची नाही, नाहीतर ही तुरीच्या दाण्याची आमटी फुटू शकते. तर तुम्ही इथे बघू शकता की ती मस्त अशी तुरीच्या दाण्याची आमटी इथे तयार आहे. आमटीला एक उकळी आली की गॅस बंद करायचा, वरतून बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. तर बघा, इथे तयार आहे आपली मस्त झणझणीत आणि चटकदार ओल्या तुरीची आमटी. ही तुरीच्या दाण्याची आमटी ज्वारीच्या, बाजरीच्या, तांदळाच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, गरमागरम फुलक्यासोबत किंवा भातासोबत खायला खूपच छान लागते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाल तिखटापासून तुरीच्या दाण्याची आमटी कशी करायची ते दाखवलं आहे आणि याआधी फक्त हिरवी मिरची वापरून तुरीच्या दाण्याची मस्त झणझणीत आणि चटकदार तुरीची आमटी कशी करायची याचासुद्धा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.